नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यात चुकीच्या पद्धतीने गट विकास अधिकाऱ्यांवर जी अटकेची कारवाई झाली, या विरोधात सांगली जिल्हा परिषद पंचायत समितीमधील अतिरिक्त सीईओ ते गट विकास अधिकारी, सर्व खाते प्रमुख हे 4 डिसेंबरपासून सामूहिक रजेवर गेले आहेत. आज महाराष्ट्र विकास सेवेतील अधिकाऱ्यांच्या या आंदोलनाला जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटना, कास्ट्राईब संघटना, आरोग्य कर्मचारी संघटना, शाखा अभियंता संघटना, ग्रामसेवक संघटनांनी अधिकृत पाठिंबा दिला आहे. याप्रसंगी शासनाने लवकरात लवकर सकारात्मक तोडगा काढावा अशी अपेक्षा अतिरिक्त सीईओ मनोज जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
आज या ठिकाणी आर्वीमध्ये जे वर्धा जिल्ह्यामध्ये प्रकरण झालेलं आहे, त्यामध्ये गट विकास अधिकारी मॅडम यांच्यावर शासनाची किंवा खात्याची विभागाची कोणतीही परवानगी न घेता जे काही अटकेची कारवाई झालेली आहे, त्याबद्दल महाराष्ट्र विकास सेवा संघटनेमार्फत आम्ही दिनांक 4 डिसेंबर 2025 पासून सामूहिक रजा आंदोलन करीत आहोत. ते आंदोलन असेच सुरू ठेवत आहोत. या आंदोलनास सर्व जे काही जिल्हा परिषद लिपिक वर्गीय असतील, आरोग्य कर्मचारी असतील, शाखा अभियंता संघटना असेल, ग्रामसेवक संघटना असेल, सर्व जिल्हा परिषदेमधील संघटनांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि शासन स्तरावर एक नम्रपूर्वक विनंती करतो की या प्रकरणी लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेऊन सर्व हे आंदोलन तात्काळ थांबवण्याकरता शासन स्तरावरून पाऊल उचलावे योग्य, त्याबद्दल मी या माध्यमातून शासनाला नम्रपूर्वक आव्हान आणि विनंती करतो.
त्यामध्ये अनावधानाने चुकीच्या खालील कर्मचाऱ्यांच्या पण चुकीच्या कामामुळे निधी वर्ग झालेला आहे आणि त्याची जबाबदारी गट विकास अधिकारी यांच्यावर निश्चित करून त्यांना अटक झालेली आहे. याबाबत आम्ही सर्व महाराष्ट्र विकास सेवेतील अधिकारी सामूहिक रजेवर आहोत आणि याकरता आमच्या जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचारी संघटनांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. माझी शासनाला विनंती राहील की याबाबत सकारात्मक विचार करून तातडीने तोडगा काढावा, जेणेकरून सर्व सेवा सुविधा लोकांना सुरळीत सुरू होऊ शकते.
तर जिल्हा परिषदेतील सर्व संघटना कर्मचाऱ्यांच्या वतीने आर्वी घटनेचा निषेध करण्यात आला. तसेच महाराष्ट्र विकास सेवेतील अधिकाऱ्यांच्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देत असल्याचे पत्र सागर बाबर, धनंजय जाधव, अभिजित पवार आदींसह कर्मचारी संघटनेच्या वतीने देण्यात आले.
महाराष्ट्रात अशी घटना घडू नये याबद्दल शासनाने जागरूक राहावं आणि यासाठी पण आवाहन करतोय. झालेल्या घटनेची पार्श्वभूमी अशी आहे, मनरेगाच्या कथित गैरव्यवहार प्रकरणी फक्त DSC वापरली गट विकास अधिकाऱ्यांची, या एकाच घटनेचा हे घेऊन, आधार घेऊन महिला अधिकाऱ्यावर आमच्या अटकेची कारवाई केली आहे. मुळात अधिकारी कर्मचाऱ्यांना कारवाई करताना अटकेची त्यांच्या वरिष्ठांची परवानगी घ्यायला पाहिजे होती, खाते चौकशी व्हायला पाहिजे होती आणि मग अशी कारवाई व्हायला पाहिजे होती. तर ते न होता रात्री अपरात्री त्यांना अटक केली आहे. तर ही घटना खचितच योग्य नाही. या घटनेचा आम्ही सर्व कर्मचारी पुन्हा एकदा तीव्र निषेध व्यक्त करतो आणि पुन्हा अशी घटना घडल्यास त्यात शासन जबाबदार आहे.
तर महाराष्ट्र विकास सेवेतील अधिकारी जरी रजेवर गेले असले तरीही कामकाज मात्र सुरळीत सुरू असल्याची माहिती प्रभारी सीईओ नंदिनी घाणेकर यांनी दिली.
मीच जे महाराष्ट्र विकास सेवेचे अधिकारी आहेत ते सोडून बाकी सर्व कर्मचारी जे आहेत त्यांच्या विविध संघटनांनी आम्हाला पूर्ण सहाय्य म्हणजे त्यांनी त्यांची हे पाठिंबा दिलेला आहे. परंतु कामकाज सगळं व्यवस्थित सुरू आहे बाकीच्या मंडळींचं, फक्त त्यांनी आमच्याबरोबर पाठिंबा दिलेला आहे.
दरम्यान आज महाराष्ट्र विकास सेवेतील अधिकाऱ्यांच्या सोबत सर्वच कर्मचारी संघटना उभ्या असून भविष्यात जर इतर कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला तर त्यावेळी या अधिकाऱ्यांनी आमच्याही सोबत राहावे अशी अपेक्षा उपस्थित कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.